हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. बऱ्याच दिवसानंतर कालच्या व्हिडिओला आपल्याला छान छान अशा कमेंट्स आल्या. चांगलं वाटलं, मस्त फॅन्टॅस्टिक. तर बऱ्याच कमेंट अशा पण आल्या होत्या की राधाताई, आपण कष्टच करणार आहे आणि कष्ट करायला कशाची लाज आणि कशाची शरम. त्याच्यामुळं तुझी बिझनेस निवडलाय ना, ते एकदम चांगला आहे. जरा डोक्यावर पाटी घेऊन गावात फिर, म्हणजे चार माणसांना कळन की बाबा गावामध्ये सुकाट बोंबील आलं इकायला. पण काय करू, मला इतकी लाज वाटते ना, तिथं एका जागेला बसायची सुद्धा दुनियाची लाज वाटते या. तर काय जण मला म्हणले की राधाताई, सुरुवातीला लाज वाटतच असते, परत सवय पडल्यावर तुला काय लाज वाटणार नाही. ते तर आहेच, सुरुवातीला लाज वाटतच असते, यानंतर लाज वाटणार नाही मला. आमचं मामा पण सांगत होतं की राधा, एकदा फिरून ये, तुला असं डोक्यावर पाटी घेऊ वाटत नाही ना, तर तू गाडीवर फिर, एक चक्कर मारत जा. पण काय करू, गाडीवर फिरन पण मला वरडू वाटत नाही. <laughs> मामा म्हणतात असं म्हणायचं की सुकाट बोंबील घ्या.
गाडीला तसला माईक बसवावा लागल, आरडू वाटत नाही असं.
मग काय तर.
एकदाच म्हणायचं, ते पण मोठ्याने म्हणायचं, अख्ख्या गावाला आवाज जाय.
म्हणा बरं, कसं म्हणायचं?
माणसं येते बाहेर, आणलंय काय की न्यायला, मग कुठलं द्यायचं?
तर काय कमेंट्स मला अशा आल्या की राधा एखादा खाट मांड आणि त्या खाटावर सुकाट बोंबील ठेव आणि खाटावरच बस, तसं चांगलं वाटत नाही. तर कसं आहे माहिती आहे का, आपण तर सुरुवात केली फक्त आणि बऱ्यापैकी गिराईक पण आहे. आणि कसं आमच्या इथं सोमवारचा बाजार असतो ना, त्यामुळं बरेच जणांना सोमवारचं घेऊन येतात. त्याच्यामुळं बरेच जण म्हणले की आम्ही घेऊन आलो सोमवारीच पावशर पावशर, त्याच्यामुळं काय नाही एवढं संपल्यावरच. आता ह्या सोमवारी काय कोणी घेऊन यायचं नाही, माझ्यापासूनच घेतली. आता सगळेजण म्हणली, आता बरेच जण मला गावातली ओळखतात आहे का नाही, पण मी माझी काय कोणासंग ओळख नाही, त्याच्यामुळं मला म्हणजे थोडंसं कम्फर्टेबल होते, ओळख नसल्यामुळं कम्फर्टेबल होते. आणि नेमके ओळखीचेच माणसं तिथं येतात, त्यानं तर अजून जास्तच लाज वाटते. आणि ओळखीच्या माणसांना का नाही ते सुकाट बोंबील द्यायचं वजन करून म्हणलं तर लाजच वाटते या. आणि गावातली माणसं पण लय कौतुक करत होती, म्हणत होते आपल्या गावामध्ये असं काही नाहीच विकायला, छोट्या छोट्या गोष्टीला जीवरला जायला लागतंय, आहे का नाही.
भाजीला काय नसलं तर दुकानातनं डाळ आणायची आणि डाळीमध्ये काय कांदा टाकायचा नाही तर डाळीची आमटी, असं काय वशट मशट काहीच नाही. एक एक आपलं आयटम ठेवला का नाही, आता सुकड बोंबील ठेवला तर आता बरेच जण म्हणायला लागलेत की राधाताई भाजीपाला पण ठेव, तर कोथिंबीर पण ठेवली होती आहे का नाही, तर बऱ्यापैकी कोथिंबीर पण खपली काल आणि सुकड बोंबील पण खपलं आहे का नाही.
हम्म.
बरं बरं. तर आता आम्ही चाललोय बघा थोडंसं सामान आणायला, आपल्याला माल मटेरियल, कारण बऱ्याच कमेंट्समध्ये असं पण आलं म्हणत होती कमेंट्स की राधाताई कॅरी बॅग ही ती आण. तर बघू, माझं प्लॅनिंग चाललंय की अजून थोडासा माल भरावा, अजून थोडासा माल भरावा, कारण हे संपत संपत आलेलं आहे ना. आणि त्यातमध्ये मी कसं वाळवून ठेवलं होतं, आम्ही घेताना ओलं घेतलं आणि
मुंग्यामुळं वाळवलं.
हां, आणि मुंग्या लागतेल्या ही ते म्हणलं म्हणून मी वाळवलं. आणि वाळवल्यामुळं ते कसं झालं, त्याचं झालं वजन कमी. पण आता एवढे बार जाऊ द्या, आपण गिरायकाला चांगलंच द्यायचं जेणेकरून आपलं खपन. काटा पण कळायला लागला, यूट्यूबला हे ते सर्च केलं होतं. आणि महागल्दी पण मी या काटा आणल्या आणल्या मला बरेच जण मला म्हणत होते की म्हणजे नाही का, मी विचारलं होतं की एक छटाक कितीचं, दोन छटाक म्हणजे किती ग्रॅम असतं, म्हणजे सांगा म्हणलं होतं. त्यांना सांगितलं, त्यामुळं तुमच्यामुळं पण भरपूर अशी मदत झाली मला. छटाकाला किती म्हणतात काय असं. आणता का तिकीट काढून? तर ताय जात्यात आता तिकीट काढायला, आम्ही चाललोय माल मटेरियल आणायला, दोघी जण ननंद भाऊजया. बघा नोटात नोट आहे का, कारण छोकलीच्या बापाला बर जा. काय झालं तर माहिती आहे का, माझ्याकडून नोटात नोटा लय जाते त्या, आणि असं बरेच वेळा गेलेल्या आहेत. एकदा तर 500च्या नोटा होत्या आणि नोटात नोट दिली होती. तेव्हापासून मी उघडूनच बघते आता नोटा. गावातली माणसं पण कौतुक करायला लागल्यात, आपल्या गावात असं काय नव्हतं, तर हळूहळू तू पण आता भाजीपाला ही ती ठेव, कोण काय कोण काय सांगतंय. आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला, पण आताच नाही सांगत, ती निवांत सांगते तुम्हाला आपल्या सुकड बॉम्बल्याच्या गाड्यावर. मी काय दिवसभर बसत नाही बरं का, पण गावातली माणसं म्हणतात 2 टाईम बसत जा, एक संध्याकाळी एक सकाळी. पण सकाळनं कसं सण्या सण्या म्हणजे लेकरांसाठी नाही उरकत, आणि त्यातमध्ये थंडी पडली ना, आणि त्या थंडीमुळं तर अजिबातच उरकना झालं या. सकाळ उठू वाटत नाही, तरी पण मी आवरायचं बघते, पण स्वयंपाकन झाडून झुडून भांडं कुंडन धुणं धाणं हे ते, मग त्याला 9-10 वाजता त्या, मग परत 9 वाजता बाया सगळ्या कामाला रानात निघून जातात, आणि पुन्हा काय काय आहे तिथं, काहीच नाही.
काय झालं?
सुट्ट.
सुट्ट आता आहेत का नाही सुट्ट कुणास ठाऊक. चला आता मी सुट्ट पैसे हुडाकते आणि सुट्ट जर नसलं तर आता गप्प बसायला लागल. तर चला आता तिकीट घेतो काढून. फोन पेचं नाही चालत. तर चला मी घेते तिकीट काढून, ताईकडं काय नाही. ओ काका, दोन 50 आहेत का वा? 100 सुट्टे आहेत का? आहेत का? हाय बाय. आता येताना कॅरी बॅग ही ती म्हणजे जरा शॉपिंगला चालली आहे. नाही वय, किती आहे तर मग? मला दोन 50 पाहिजे त्या, म्हणजे 100 रुपये सुट्ट पाहिजे तर. तिकीट का? हा नाही की त्यांनाच तर पाठवलंय, सुट्ट मागायला लागलं. चला नाही सुट्ट त्यांच्याकडं. रेल्वेचं तिकीट काढायचं. हे आमचं भाळवणीचं स्टेशन. आणि हा काही तर मालगाडी थांबली या आणि मालगाडीच्या पलीकडं आता आमची गाडी थांबायची या. तर चला बाय.